नमस्कार मित्रांनो, तुम्ही असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील जिथे आम्ही तुम्हाला गुन्हेगारीच्या कथा सांगतो. पण आजची कथा ही फक्त एक गुन्हा नाहीये. ही कथा एका मुलीच्या स्वप्नांची, तिच्या संघर्षाची आणि एका छोट्याशा चुकीमुळे तिच्या आयुष्यात आलेल्या वादळाची आहे. ही कथा आहे ग्वाल्हेरच्या नंदिनी केवतची, एक अशी मुलगी जिचं आयुष्य एका व्हिडिओने आणि एका घाणेरड्या कटाने हिरावून घेतलं गेलं. आज आपण जाणून घेणार आहोत एका पार्लर चालवणाऱ्या मुलीपासून ते रस्त्यावर गोळ्या लागून झालेल्या तिच्या मृत्यूची ही भयानक आणि हृदयद्रावक कहाणी. काय होतं ते रहस्य जे तिच्या आयुष्याचा काळ बनलं? कोण होता तो माणूस ज्याने तिच्या जीवनाचा शेवट केला? आणि सर्वात महत्त्वाचं, समाज आणि कायदा तिच्यावर झालेल्या या अन्यायाला फक्त बघत का राहिला? तुम्हाला अशाच कथा जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सत्यकथेचा भाग बना. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, नंदिनी केवत फक्त सव्वीस वर्षांची होती. तिचं आयुष्य खूप चढ उतारांनी भरलेलं होतं. ग्वाल्हेरमध्ये ती एक छोटासा ब्युटी पार्लर चालवायची. पार्लरच्या माध्यमातून ती आपलं आयुष्य व्यवस्थित सुरू ठेवायचा प्रयत्न करत होती. सुरुवातीला ती एका पार्लरमध्ये काम करत होती, नंतर तिने स्वतःचं पार्लर सुरू केलं. आयुष्य इतकं सोपं नव्हतं. तिला अनेक लोकांकडून फसवलं गेलं. तिचं पहिलं लग्न अयशस्वी ठरलं. तिच्या आयुष्यात अनेक प्रेमसंबंध आले, पण त्या तिला फक्त निराशाच मिळाली. या सगळ्यामुळे ती आतून खूप तुटली होती. पण तिने हार मानली नव्हती. ती पुन्हा एकदा आपलं आयुष्य नव्याने सुरू करण्याचा प्रयत्न करत होती आणि यासाठी तिला फक्त शांतता आणि स्वतःच्या मेहनतीवर विश्वास होता. तिने एका व्यक्तीसोबत दुसरं लग्न केलं आणि तिच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळेल असं तिला वाटत होतं. पण नशिबाचा खेळ काही वेगळाच होता. तिच्या आयुष्यात अरविंद परिहार नावाच्या एका व्यक्तीची एंट्री झाली. सुरुवातीला त्यांचा संबंध चांगला होता, पण नंतर त्यांच्यात काही वाद झाले. अरविंदला नंदिनीशी लग्न करायचं होतं, पण नंदिनीने नकार दिला. या नकाराने अरविंद खूप चिडला. त्याला नंदिनीकडून सूद घ्यायचा होता आणि या सूदसाठी त्याने जे केलं ते पाहून कुणाच्याही अंगावर काटा उभा राहील. अरविंदने नंदिनीसोबतचे काही खाजगी व्हिडिओ आणि फोटो त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह केले होते. सूद घेण्यासाठी त्याने ते व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. नंदिनीने त्याला असं न करण्याची खूप विनंती केली, पण तो ऐकायला तयार नव्हता. या कामात त्याची पत्नी पूजा परिहारनेही त्याला साथ दिली. त्यांनी नंदिनीचे खाजगी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले. याचा परिणाम असा झाला की नंदिनीचं सामाजिक आणि व्यक्तिगत आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. समाजात लोक तिला वाईट नजरेने पाहू लागले. तिच्या पार्लरमध्ये कोणी यायला तयार नव्हतं. तिच्या स्वतःच्या माणसांनी तिला दूर केलं. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीला असं ब्लॅकमेल केलं जातं तेव्हा कायद्याची मदत घेणं हाच एकमात्र मार्ग असतो. नंदिनीने तेच केलं. तिने अरविंद आणि त्याच्या पत्नीविरोधात पोलिसात अनेक तक्रारी दाखल केल्या. तिने पोलिसांना वारंवार सांगितलं की हे लोक तिचे व्हिडिओ व्हायरल करून तिला बदनाम करतायत आणि तिच्या जीवाला धोका आहे. पण दुर्दैवाने पोलिसांनी तिची तक्रार गांभीर्याने घेतली नाही. तिला फक्त शांत राहण्याचा सल्ला दिला गेला.
पोलीस कारवाई करत नसल्याने अरविंदचं मनोधैर्य वाढलं. तो नंदिनीला सतत धमक्या देत राहिला. त्याला आता कसलीच भीती नव्हती. ही गोष्ट नंदिनीच्या मनात भीती निर्माण करत होती, पण तिला विश्वास होता की पोलीस मदत करतील. पण पोलीस फक्त तिच्या तक्रारीची नोंद करत होते, काही ठोस कारवाई करत नव्हते. नंदिनीचा एक व्हिडिओ एका व्हायरल इंस्टाग्राम पेजवर अपलोड झाला, ज्यामुळे तिला खूप मानसिक त्रास झाला. ती वारंवार पोलिसांकडे मदतीसाठी जात राहिली, पण तिचा आवाज अनसुना केला गेला. तो दिवस होता बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नंदिनी ग्वाल्हेरच्या एका गजबजलेल्या बाजारात होती. ती तिच्या पार्लरच्या काही गोष्टी खरेदी करण्यासाठी तिथे गेली होती. कदाचित तिला वाटलं असेल की इतक्या गर्दीत तिच्यावर काहीही संकट येणार नाही. पण अरविंद परिहार तिचा पाठलाग करत तिथे पोहोचला. अचानक त्याने नंदिनीवर पिस्तूल रोखली. नंदिनीला काही कळायच्या आतच त्याने तिच्यावर गोळ्या झाडल्या. एका क्षणात नंदिनी जमिनीवर कोसळली. तिथे असलेल्या लोकांनी घाबरून आरडाओरडा सुरू केली. काही लोकांनी पोलिसांना माहिती दिली. अरविंदने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. त्याने पोलिसांवरही गोळ्या झाडल्या, पण सुदैवाने कोणालाही लागले नाहीत. अखेर त्याला पोलिसांनी अटक केली. नंदिनीला लगेच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. गोळ्या थेट तिच्या डोक्यावर आणि छातीवर लागल्या होत्या. एका व्हिडिओमुळे सुरू झालेल्या या भयानक कहाणीचा अंत एका रस्त्यावर झाला. मित्रांनो, नंदिनीच्या मृत्यूने अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. एक व्यक्ती एका महिलेला ब्लॅकमेल करत होता, तिचे खाजगी व्हिडिओ व्हायरल करत होता आणि वारंवार तिच्या जीवाला धोका देत होता. तरीही पोलीस त्यावर काहीच कारवाई का करत नव्हते? डिजिटल ब्लॅकमेलिंगच्या या युगात किती नंदिनी अशा धमक्यांचा शिकार होत आहेत आणि समाजाची उदासीनता किती मोठी आहे की लोक अशा घटनांमध्ये फक्त बघ्याची भूमिका घेतात. नंदिनीच्या मृत्यूने हे सिद्ध झालं की सायबर crime आणि ब्लॅकमेलिंग हे फक्त मानसिक त्रास देत नाहीत, तर ते जीव घेणेही ठरू शकतात. ही कथा फक्त नंदिनीची नाही, ही कथा आपल्या सर्वांची आहे. ही अशी एक कथा आहे जी आपल्याला विचार करायला लावते. पुढच्या वेळी असा काही व्हिडिओ पाहिला किंवा ऐकला तर तो पुढे पाठवण्यापूर्वी आपण विचार करूया.